हा आंब्याचा रस पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर आंब्याचाच रस काय, आजच्या थाळीमध्ये बनवलेले जे काही पदार्थ आहेत ते सर्वच पाहून तुम्हाला खावेसे वाटणार आहे. आणि ही जी भाजी आहे ना, हिची कमाल म्हणजे कविताज किचनचा कांदा लसूण मसाला आहे. त्याचबरोबर छान अशा सुरळीच्या वड्या देखील केलेल्या होत्या. अगदी छान पारंपरिक पद्धतीने आपण काही पदार्थ यामध्ये ॲड केलेले आहे. त्यामध्ये सुरळीची वडी ही पारंपरिक रेसिपी आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीया स्पेशल आंब्याचा रस बनवलेला आहे आणि आंब्याच्या रसासोबत आपण सुरळीची वडी अगदी छान असं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. डाळ भात केलेला आहे, टंबू फुगलेली पुडी, त्याचबरोबर कांदा भजी आणि ही आपण तांदळाची पापडी तळली. साध्या सोप्या पद्धतीचा स्वयंपाक अवघ्या 45 मिनिटांमध्ये प्लॅनिंग करून कशा पद्धतीने करायचा हे आपण पाहणार आहोत. त्यामुळे रेसिपीला आत्ताच लाईक करा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया स्पेशल आपण गेले 2 दिवसापासून 2 रेसिपी पाहिलेली आहे. आजची ही तिसरी रेसिपी आहे, ती म्हणजे आपण अक्षय तृतीया स्पेशल आमरसची ही थाळी, व्हेज थाळी पाहत आहोत. त्यामध्ये सुरुवातीला सुरळीच्या वड्या करण्यासाठी बेसन पीठ घेणार आहोत. साधारणतः 1 वाटी कोणत्याही एकाच वाटीच्या मापाने आपल्याला हे साहित्य मोजून घ्यायचं आहे. वाटी घेताना तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने घेतलेली आहे. हलकीशी दाबून भरलेली आहे, जेणेकरून आपलं पाणी ताक त्याचं प्रमाण चुकणार नाही यासाठी. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपण ताक घेणार आहोत. आता यासाठी ताक किंवा दही जे वापरायचं आहे ना, ते आंबट नसलेलं पूर्णपणे फ्रेश वापरायचं आहे, जेणेकरून वडी देखील तयार झाल्यानंतर ती आंबट जास्त होत नाही. आता हे जे ताक आहे ना, ते मी अर्ध्या तासापूर्वी केलेलं ताक होतं, अर्धा ते 1 तासापूर्वीचं फ्रेश ताक घेतलेलं आहे. त्यामुळे मी 2 वाटी ताक वापरलेलं आहे. तुमचं जर ताक आंबट असेल तर 2 वाटीऐवजी पाऊण ते 1 वाटी एवढंच ताक तुम्हाला वापरायचं आणि राहिलेलं तुम्हाला पाणी वापरायचं आहे. आता या ठिकाणी 2 वाटी मी ताक वापरलेलं आहे आणि त्यानुसार आवश्यकतेनुसार यामध्ये आपण पाणी देखील टाकलेलं आहे. साधारणतः पाऊण वाटी एवढं पाणी मला लागलेलं आहे. त्यानंतर हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, साधारणतः पाऊण चमचा मीठ. त्यानंतर अद्रक आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण ते गाळून घेणार आहोत, कारण हिरवी मिरची आणि अद्रकचा जो ठेचा आहे ना, त्याचा फक्त फ्लेवर आपल्याला यामध्ये उतरवायचा आहे, कारण ज्यावेळेस आपण त्याच्या वड्या बनवणार आहोत त्या तुटतात, त्यामुळे आपल्याला हे बॅटर गाळूनच घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि याचा जो रस आहे ना तो व्यवस्थित असा फ्लेवर त्यामध्ये उतरावा यासाठी आपण व्यवस्थित असं हे दाबून घेणार आहोत, जेणेकरून त्यामधील जो सर्व फ्लेवर आहे तो आपल्या या पिठामध्ये उतरलेला असेल. हे पहा, हलकासा त्याचा रस देखील त्यामध्ये पडलेला आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची आहे तुम्ही पाहू शकता. ज्यावेळेस आपण चमचा अशा पद्धतीने त्यामध्ये बुडवतो त्यावेळेस चमच्याला अशा पद्धतीचं बॅटर हे लागलेलं असायला हवं. सुरळीची वडी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी, त्याचबरोबर गॅसचा फ्लेम देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. गॅस तुम्ही पाहू शकता खूप कमी गॅसवर आपण ठेवलेला आहे. त्याचबरोबर कढई घेताना खूप जाड बुडाची घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी मंद गॅस करायचा आणि मंद गॅसवर 20 मिनटं हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं. 20 मिनटं हे मिश्रण तुम्हाला ठेवायचंच आहे. 20 मिनटानंतर तुम्ही बॅटरची मिश्रण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं झालेलं आहे. हे जे सुरळीच्या वड्या करण्यासाठीचं जे पिठलं आहे ना ते अशा पद्धतीचंच असायला हवं. यापेक्षा खूप पातळ नको किंवा यापेक्षा खूप जास्त थिकही नको. ज्या पद्धतीने हे बॅटर पाहू शकता, पिठलं पाहू शकता आणि पिठल्याला रंग खूप छान आले. यापेक्षा खूप जास्त हळद देखील टाकू नका किंवा खूप कमी देखील टाकू नका. त्यानंतर हे पीठ तुम्हाला 20 ते 25 मिनटं शिजवूनच घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा कुठेही कमी करायचा नाही, पूर्णपणे मंद आचेवर शिजवलेला आहे. त्याचबरोबर गरम गरम असतानाच आपल्याला ताटावर छान असं हे पसरवून घ्यायचं आहे आणि हे पसरवत असताना जेवढं जास्त पातळ पसरवून घेता येईल ना तेवढं जास्त पातळ पसरवून घ्या, म्हणजे सुरळीच्या वड्या अगदी परफेक्ट अशा तयार होतात. आणि बॅटर आपण ताटावर जेव्हा पसरवतो त्यावेळेस आपल्याला कढईमध्ये जे पिठलं आहे ते झाकूनच ठेवायचं आहे, कारण गरम गरम असतानाच हे पीठ व्यवस्थित असं पसरवले जातं. अशा पद्धतीने आपण सर्व पीठ हे छान असं ताटांवर पसरवून घेतलेलं आहे. साधारणतः 5 ते 6 ताटं होईल एवढं पीठ झालेलं आहे आणि 1 ते 2 वड्या मी तुम्हाला तयार करून दाखवते. तोपर्यंत मी फोडणी देणार आहे आणि सर्व वड्या तयार करण्याचं काम, या ज्या रोल तयार करण्याचं काम मी पियुषला सांगणार आहे. पियुषची खूप जास्त मदत मला होणार आहे. फोडणी देण्यासाठी आपण पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सर्व जिन्नस टाकलेले आहे आणि त्याची छान खमंग फोडणी यावर आपण देणार आहोत. फोडणी तयार करेपर्यंत पियुषने एवढ्या वड्या केलेल्या आहे आणि आणखीन वड्या याची जे सुरळीच्या वड्या आणखीन करायच्या राहिलेल्या आहे तो बनवत आहे. तोपर्यंत पुन्हा एकदा मी खमंग फोडणी तयार करणारच आहे. हे पहा, साधारणतः एवढ्या वड्या झालेल्या आहे आणि आणखीन 3 ताटं शिल्लक आहेत, त्या 3 ताटाच्या देखील एवढ्या वड्या होणार. पियुष वड्या बनवत आहे तोपर्यंत आपण व डाळ भात करण्यासाठी घेऊया. त्यासाठी इंद्रायणी तांदूळाचा थोडासा मौसूद मी असा हा भात बनवणार आहे. मूग डाळ घेतलेली आहे. साधारणतः 1 वाटी तांदळाचा भात असेल तर त्यासाठी मी अर्धी वाटी एवढी मूग डाळ घेतलेली आहे. तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, छान असं हलवून घेतलं. मुगाची डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये हळद आणि हिंग टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून कुकरच्या 3 शिट्ट्या करून आपण डाळ भात शिजवून घेतो. तोपर्यंत आपण छान अशी भाजी करूया. आलू आणि शिमला मिर्च मसाला ही भाजी बनवत आहोत. आणि तुम्हाला मी काल गेस करण्यासाठी सांगितलं होतं की नवीन काहीतरी भाजी बनवत आहोत. कविताज किचनचा कांदा लसूण मसाला बनवत करत आहोत. खोबरं आणि आपण लसूण अगोदर छान असा भाजून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये स्लाईस केलेल्या हिरव्या मिरच्या, थोडंसं मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर हळद, कोथिंबीर टाकलेली आहे, त्याचबरोबर आपण जिरं देखील टाकणार आहोत. सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या. त्यानंतर दही आणि कांदा लसूण मसाला याचं छान असं आपण एक घोळ म्हणतात त्याला, ते बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर खोबरं आणि लसूण देखील मिक्सरला छान असा दळून घेतलेलं होतं, थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला 5 ते 7 मिनटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. त्याला छान असं तेल सुटल्यानंतर थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकलं आणि या ठिकाणी ग्रेव्ही मसाला आपला तयार झालेला आहे. आलू शिमला मिर्च मसाला करण्यासाठी आपला हा जो मसाला ग्रेव्ही आहे ती तयार झालेली आहे. आता आलू आणि शिमला मिर्च आपण छान अशा कट करून घेतलेली आहे. बटाटा पण पाण्यामध्ये ठेवलेला होता. आता बटाटा थोडासा सॉफ्ट होण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे बटाटा आपण अगोदर सॉफ्ट करून घेऊया. त्यानंतर शिमला मिर्च यामध्ये फक्त क्रंची होईपर्यंत आपण यामध्ये परतवून घेणार आहोत. साधारणतः बटाटा सॉफ्ट होण्यासाठी 7 मिनटं लागलेली आहे. त्यानंतर यामध्ये शिमला मिर्च टाकलेली आहे. हलकीशी यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण यामध्ये हलकीशी छान अशी आपण ही क्रंची झाल्यानंतर त्या ग्रेव्हीमध्ये टाकून देणार आहोत. आता तुम्हाला जर यापेक्षाही खूप सोप्या पद्धतीने करायचं असेल तर अगोदरच जेव्हा आपण कोथिंबीर वगैरे जेव्हा तेलामध्ये टाकली होती त्यावेळेसच तुम्ही ही शिमला मिर्च आणि बटाटा त्यामध्ये फ्राय करून घेतला तरीही चालणार आहे. त्यामुळे तुमचा वेळ देखील वाचणार आहे. आणि आलू शिमला मिरची आपली ही परफेक्ट अशी भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कविताज किचनचा फक्त एक कांदा लसूण मसाला वापरला, लाल मिर्च पावडर वगैरे काहीही वापरलेली नाही आणि तेवढाच मसाला वापरून छान अशी ही चमचमीत परफेक्ट रंगावर आपली ही आलू शिमला मिर्च मसाला रेसिपी तयार झालेली आहे. चवीला अतिशय छान झालेली असेल कारण वास तेवढाच छान येत आहे. त्यानंतर आपण आमरसाची रेसिपी कालच्या भागामध्ये आमरस पुरीची परफेक्ट रेसिपी अगदी डिटेलमध्ये पाहिलेली आहे. ती जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर या व्हिडिओची एंड स्क्रीनला मी देणारच आहे. या ठिकाणी आमरस आपला परफेक्ट तयार झालेला आहे, तो देखील आपण वाटीमध्ये सर्व करणार आहोत. आणि या रेसिपीमध्ये आपण आमरस काळा पडू नये, खूप जास्त वेळासाठी परफेक्ट राहावा यासाठीच्या खूप वेगवेगळ्या टिप्स या ठिकाणी पाहिलेल्या आहे. सर्वात मेन म्हणजे आपण आमरस काळा होण्याचं कारण काय असतं, त्याचबरोबर तसा होऊ नये यासाठी काय उपाय करता येईल हे देखील या रेसिपीमध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर टम्मो फुगलेल्या पुरीची रेसिपी परवाच्या भागामध्ये आपण अगदी डिटेलमध्ये पाहिलेली आहे, त्यामुळे अगदी कणिक मळण्यापासून ते पुरी तळण्यापर्यंत पाहिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी कांदा भजी करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली, ओव्याची पानं असतात ती कट करून घेतलेली आहे. त्यानंतर जिरं, ओवा घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, चौकोनी कांदा कापून टाकणार आहोत. आपल्याला गोल भजी बनवायची आहे, त्यासाठी कांदा भजीची देखील आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपण या अगोदर पाहिलेले आहे. चवीनुसार मीठ, हळद टाकलेली आहे आणि मी थोडंसं पाणी टाकून छान असं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता कांद्याचं खेकडा भजी असेल, अशी वेगवेगळ्या पद्धतीने आपण कांदा भजी या अगोदर रेसिपी पाहिलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्ही वरती कांदा भजी recipe Kavita's kitchen recipe Marathi असं जर सर्च केलं तर तुम्हाला त्या भजीचे सर्व वेगवेगळे प्रकार येतील. गिलक्याची भजी असेल, बटाट्याची भजी असेल, त्याचबरोबर कांद्याची भजी, अशी वेगवेगळ्या पद्धतीची जी भजीचे वेगवेगळे प्रकार मी टाकलेले आहेत ते सर्व प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. कोणतीही रेसिपी तुम्हाला सर्च करायची असेल त्या रेसिपीचं नाव आणि त्यासमोर कविताज किचन recipe marathi असं सर्च करा, म्हणजे तुम्हाला ती रेसिपी लगेच माझ्या चॅनलवर दाखवली जाते. त्यानंतर आपण ही भजी आहे ना ती छान अशी गरम तेलामध्ये सोडलेली आहे. अगोदर मी तांदळाच्या पापड्या तळून घेतलेल्या आहे, परंतु ती रेसिपी शूट करताना राहिलेली होती आणि तांदळाच्या पापड्याची अगदी डिटेलमध्ये रेसिपी आपण पाहिलेली आहे. त्याचबरोबर गेल्या मागच्या महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पापडांच्या रेसिपीज आपण पाहिलेल्या आहे. खूप साऱ्या पापडांच्या रेसिपीज आपण पाहिलेल्या आहे. अगदी तांदळाचेच पापड म्हणाल तर अगदी ते 4 ते 5 पद्धतीने आपण तांदळाचे पापड कशा पद्धतीने बनवायचे ते देखील पाहिलेले आहे. या ठिकाणी गोल अशी ही कांदा भजी आपली या ठिकाणी गोल भजी तयार झालेली आहे. आपण ती काढून घेणार आहोत आणि सर्व पदार्थ आपले 45 मिनिटांमध्ये तयार करून झालेले आहेत. आता आपण सर्व पदार्थ हे गरमागरम ताटामध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर अक्षय तृतीया स्पेशल तुम्ही कोणता बेत आखलेला आहे, तुम्हाला कोणकोणते मेनू बनवायचे आहे, तुम्ही जर काही प्लॅनिंग केलेले असेल तर ते पदार्थ रेसिपीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील 6 दिवस म्हणजे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत आठवड्यातील 6 दिवस दररोज दुपारी अविरत 12 वाजता येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. त्याचबरोबर रविवारचा एक दिवस आपण कविताज किचनचा कांदा लसूण मसाला तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर जो व्हॉट्सअप नंबर दिसत आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा कांदा लसूण मसाला घेऊ शकता.
हा मसाला तयार करत असताना 5 प्रकारच्या मिरच्यांचा
यामध्ये समावेश केला आहे, त्यामुळे रंग चवीला अतिशय छान असा मसाला आहे. त्यामुळे तुम्हाला रेसिपी बनवत असताना वेगळी अशी लाल मिर्च पावडर वगैरे काहीही वापरण्याची गरज पडत नाही. परफेक्ट असा हा कांदा लसूण मसाला आहे, त्यामुळे एकदा नक्कीच घेऊन पहा.
आणि त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला अक्षय तृतीया स्पेशल उद्याच्या भागामध्ये कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.